राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले असताना त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यानंतर पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेच्या शेवटी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावरून काढावं अशा प्रकारची मागणी करणारं निवेदन तटकरे यांना सादर करते वेळेलाच काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर पत्ते टाकत कृषी मंत्र्यांऐवजी पत्तेबाजीची घोषणाबाजी करायला सुरुवात केली.
विधानसभागृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे.
लातूरात सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद संपताच हा घडला प्रकार.
त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका.
राज्याचे कृषी मंत्री यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते.
आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं.
कृषी मंत्री कोकाटे यांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी केली जोरदार घोषणाबाजी.
आमचं ही म्हणणं आहे, ते निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई
आंदोलकात छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाटगे पाटील यांच्यासोबत 3 ते 4 पदाधिकारी उपस्थित होते.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी.
छावा संघटनेचे कार्यकर्ते घोषणा देत सभागृहाच्या बाहेर जात असताना
धन्यवाद. कृषी मंत्र्याचं
उरांडामध्ये थांबलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनकर्त्यांना मारहाण केली. छावा संघटनेचे कार्यकर्ते आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबद्दल असंवैधानिक वाक्यामध्ये भाष्य करत होते, त्यामुळे ही आमची प्रतिक्रिया आहे, अशा भावना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सुरक्षा चव्हाण यांनी व्यक्त केल्या. तर मी मारहाणीचे समर्थन करणार नाही. मी आंदोलनकर्त्यांची भावना शांतपणे ऐकली. आयुष्यभर मी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलेलं नाही. जी चूक घडलेली आहे त्याबद्दल मी नाराजी व्यक्त करतो, अशा भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केल्या. Sahara Samay Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर, लाईक करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवा.
टाकलं पटकन टाकायचं.